Ovee's kitchen या recipe चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण अगदी मैद्याचा वापर न करता गव्हाच्या पिठापासून कुरकुरीत असे हे snaks बनवणार आहोत. खूपच चविष्ट लागतात आणि महिनाभर टिकतात हे. जर तुम्ही एकदम बनवून ठेवले तर महिनाभर हे टिकतात आणि मुलांच्या मधल्या वेळेत किंवा तुम्ही अधूनमधून चहासोबत हे snaks एन्जॉय करू शकता. खूपच क्रंची आणि कुरकुरीत हे होतात आणि खूपच कमी वेळेत होतात, अगदी घरच्या साहित्यातच तयार होतात. तर चला थोडाही वेळ न घालवता आपण रेसिपीकडे वळूयात. तर आता इथे मी 1 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. 1 कपला अजून थोडंसं इथे मी पीठ टाकलेलं आहे. तुम्हाला जितकं बनवायचं असेल तितकं तुम्ही पीठ इथे वापरू शकता. तर इथे मी 1 चमचा ओवा घेतलेला आहे. ओवा छान हातावरती क्रश करून आपल्याला यावरती घालायचा आहे, म्हणजे ओव्याचा फ्लेवर याच्यामध्ये खूप छान येतो. चवीपुरतं मीठ घालून घेतलेलं आहे आणि 1 चमचा तूप घातले आहे. जर तुमच्याकडे तूप नसेल किंवा तुम्हाला तूप वापरायचं नसेल तर तुम्ही या जागी 1 चमचा तेल घातलं तरी देखील चालेल. आता तूप घालून झाल्यावर आपल्याला हातावरती हे छान पीठ असं कुस्करायचं आहे, म्हणजे तूप छान छान सगळीकडे पिठाला लागलं जातं. आता थोडं थोडं करून आपल्याला इथे कणिक मळून घ्यायची आहे. आपण नॉर्मल चपातीला जशी मळतो तितकी पातळ मळायची नाही, तर थोडीशी दाटसर ठेवायची आहे. थोडंसं पाणी पाणी टाकून आपण हे कणिक छान मळून घेऊया. तर इथे तुम्ही पाहू शकता घट्टसर अशी कणिक मी इथे मळून घेतलेली आहे. अगदी पातळ देखील नाही, मीडियममध्ये घट्टसर अशी कणिक ही मळून घेतलेली आहे मी. आता आपण इथे मी 2 बटाटे कुस्करून घेतलेले आहेत. तर हे उकडलेले बटाटे आहेत. किसणीने अशा पद्धतीने आपल्याला एकदम बारीक असे किसून घ्यायचे आहेत. आता यामध्ये काही सुके मसाले घालून घेऊया. तर अर्धा चमचा इतकी मी हळद घातलेली आहे यामध्ये. अर्धा चमच्याला कमी लाल तिखट घातलेलं आहे. जर तुम्हाला थोडंसं तिखट करायचं असेल तर तुम्ही तिखटाचं प्रमाण थोडंफार वाढवलं तरी देखील चालेल. अर्धा चमचा जिरेपूड घातलेली आहे. अर्धा चमचा चाट मसाला घातलेला आहे. अर्धा चमचा धने पावडर घातलेली आहे आणि चवीपुरतं मीठ घालून घेतलेलं आहे. आता चमच्याच्या साहाय्याने हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. जर तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझ्या recipe तुम्हाला कशा वाटतात हे सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला ही recipe नक्की कशी करायची हे कळेल आणि थोडी देखील चुकणार नाही. तर आता इथे आपण बटाटा छान असा चमच्याच्या साहाय्याने मी मिक्स करून घेतलेला आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता बटाटा आपला मिक्स करून झालेला आहे. आता कणकेचा जो गोळा होता त्याचे आपण 2 भाग करून घेणार आहोत.
जर तुमचा गोळा जास्त मोठा असेल तर तुम्ही 3, 4 किंवा 5 भाग केले तरी देखील चालेल. आता थोडंसं पीठ टाकून आपण ह्याची पातळ अशी चपाती लाटून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता एकदम पातळ अशी चपाती मी इथे लाटलेली आहे. थोडीफार वाकडी तिकडी होऊ शकते कारण की पिठाचं जे कणिक आहे खूपच घट्ट आहे, त्याच्यामुळे इथे थोडीफार वाकडी तिकडी तुमची चपाती देखील होऊ शकते. आता दोन्ही चपात्या ह्या एकसारख्या आपण ठेवून घ्यायच्या आहेत आणि साईडने आपण छान चौकोनी अशा कट करून घेऊयात. या व्यवस्थित असा चौकोन आकार द्यायचा आहे आपल्याला, म्हणजे जे आपण छोटे छोटे समोसे बनवणार आहोत ते वाकडे तिकडे होणार नाही आणि व्यवस्थित असे एकसारखे होतील. त्यामुळे तुम्हीसुद्धा अशा सुरीच्या साहाय्याने हे असे कट करून घ्या किंवा पिझ्झा कटर असेल त्याने देखील तुम्ही सहज हे कट करू शकता. खूपच चविष्ट होतात हे snaks, झटपट होतात अगदी आणि अगदी महिनाभर टिकणारे आहेत. तुम्ही अशा कमी वेळेमध्ये हे snaks बनवू शकता आणि अगदी घरच्या साहित्यामध्ये होतात. कोणतेही जास्तीचं सामान किंवा अगदी तेलकट देखील होत नाही. आता इथे आपण हे जे चौकोन केलेला होता तो एक काढून घेऊया आणि हा थोडासा पुन्हा आपण लाटून घ्यायचा आहे. थोडासा इथे मला जाड वाटला त्याच्यामुळे मी पुन्हा इथे लाटणं थोडंसं फिरवून घेणार आहे, कारण की जी चपाती आहे ती थोडी देखील आपल्याला जाड ठेवायची नाही, एकदम पातळ झाली पाहिजे, म्हणजेच आपले हे जे समोसे आहेत ते कुरकुरीत होतील. आता जे बटाट्याचं बॅटर आहे ते आपण व्यवस्थित असं याला लावून घेऊया. छान एकसारखं आणि पातळ लावून घ्यायचं आहे. असं मध्ये आधे तुम्ही गठ्ठे वगैरे ठेवू नका, नाहीतर मग चपाती लाटताना ती व्यवस्थित लाटली जाणार नाही. व्यवस्थित हाताच्या साहाय्याने किंवा चमच्याच्या साहाय्याने देखील तुम्ही एकदम छान पसरून घेऊ शकता हे. जर यावरती तुम्हाला जर कोथिंबीर वगैरे थोडीशी टाकायची असेल तर ती देखील तुम्ही इथे टाकू शकता. तर इथे तुम्ही पाहू शकता व्यवस्थित असं कडेपर्यंत मी इथे बटाट्याचं जे मॅश केलेलं होतं ते लावून घेतलेलं आहे. आता जी दुसरी चपाती आपण चौकोनी करून घेतली होती ती बरोबर यावरती ठेवून घ्यायची आहे आपल्याला. बरोबर कडापर्यंत व्यवस्थित अशी आपण यावरती ठेवून घेऊया. आता लाटण्याच्या साहाय्याने हे छान लाटून घेऊया, म्हणजे तळताना जो बटाट्याचा मसाला आहे तो तेलामध्ये निघला जात नाही आणि मसाला छान दाबून बसला जातो. त्यामुळे तुम्ही देखील अशा पद्धतीने छान दाबून असं लाटून घ्या. जर तुमची चपात्याची जे पिठी असेल ते खाली जर चिटकत असेल तर तुम्ही या ठिकाणी थोडंसं पीठ भुरभुरलं आणि मग लाटलं तरी देखील चालेल.
तर आता इथे मी व्यवस्थित असं हे पातळ लाटून घेतलेलं आहे. थोडं देखील इथे जाड ठेवायचं नाही आहे आपल्याला, एकदम असं पातळ लाटायचं आहे. आता याचे चौकोनी असे आपल्याला काप करून घ्यायचे आहेत. तर इथे मी सर्व काप अशा पद्धतीने चौकोनी आणि एकसारख्या आकाराचे हे करून घेतलेले आहेत. आता जी चौकोनची दोन टोकं आहेत ती वरच्या साईडनी आणि जी अपोजिट दोन टोकं आहेत ती खालच्या साईडनी आपल्याला व्यवस्थित अशी दाबून जोडून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता खूपच छान असा आकार येतो याला. जर तुम्हाला मैद्याचं जर अशा पद्धतीने करायचं असेल तर तुम्ही मैद्याचं देखील करू शकता, ते देखील खायला खूप छान लागतात आणि क्रंची लागतात. तर अशा साह्याने सर्व समोसे मी इथे अशा पद्धतीने करून घेणार आहे. अगदी सहज हे मोडलं जातं आणि सहजच हा आकार तयार होतो, त्यामुळे तुम्हाला याला कोणतीही तामझाम करायला लागणार नाही. खूपच सहजरीत्या आपल्याला हा आकार तयार करता येतो आणि दिसायला देखील खूप छान दिसतं. तुम्ही पार्टीला किंवा स्नॅक्समधून म्हणून किंवा पाहुणे आल्यावरती असा snaks बनवू शकता. तर आता इथे सर्व समोसे मी अशा पद्धतीने करून घेणार आहे. तर आता गॅसवरती कढई आपण तापत ठेवलेली आहे. कढई छान तापून द्यायची आहे. एकदम कडक तेल आपलं तापलं पाहिजे आणि हे समोसे सोडताना मीडियम गॅस करायचा आहे. फास्ट गॅस करू नका, नाहीतर हे समोसे वरनं अगदी लवकर रंग बदलेल आणि आतमध्ये हे कच्चे राहतील आणि अगदी मऊ पडतील. त्याच्यामुळे मीडियम गॅसवरती आपल्याला लास्टपर्यंत हे सगळे समोसे तळून घ्यायचे आहेत. गॅस इथे जर तुम्ही फास्ट केला तर तुमचे समोसे हे अगदी मऊ पडतील, त्याच्यामुळे गॅस हा मीडियम ठेवा. आता इथे मी जेवढे समोसे बसतील तेवढे इथे तळून घेणार आहे. तर दोन बॅचमध्ये इथे मी हे सगळे समोसे तळून घेणार आहे. तर 1 मिनिटभर आपल्याला इथे हलवायचे नाही आहेत हे समोसे. 1 मिनिटाने अगदी सहजच हे निघले जातात. आता 2 ते 3 मिनिटं इथं आपल्याला लागणार आहे समोसे तळायला. तुम्ही पाहू शकता हलका हलका रंग देखील आपल्या समोस्यांचा बदलत चाललेला आहे. तुम्हीसुद्धा हे समोसे एकदा नक्की ट्राय करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडतील. तर आता 3 ते 4 मिनिटं हे तळून झाल्यावरती खूपच छान देखील रंग आलेला आहे. आता आपण हे एका भांड्यामध्ये काढून घेऊया. जर तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सोबतचं बेलायकनसुद्धा दाबा, म्हणजे माझे व्हिडिओ हे तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील.
माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात हे सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आता दुसरी बॅच काढून झाली की आपण जे उरलेले समोसे होते ते देखील यामध्ये सगळे घालून घेऊयात. जर तुमची कढई जास्त मोठी असेल तर तुम्ही एक संगती सगळे टाकले तरी देखील चालेल, कारण की हे सहजासहजी तरी चिटकत नाही, त्यामुळे तुम्ही एकदम घातले तरी देखील चालणार आहे. आता हे सुद्धा आपण छान मीडियम गॅसवरती एकदम खरपूस असे भाजून घेऊया, तळून घेऊया. अगदी 3 ते 4 मिनिटातच हे सुद्धा तळून झालेले आहे, तुम्ही पाहू शकता. आता एका भांड्यामध्ये आपण काढून घेऊया. तर आजची recipe तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.